नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात मोठी वाढ झाली आहे, आतापासून एवढा D A जाणून घ्या. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. दरवर्षी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दुप्पट वाढ केली जाते. यावेळी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्के वाढ करण्यात आली आहे. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्क्यापर्यंत वाढला आहे. केवळ केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे तर राज्य कर्मचाऱ्यांसाठीही लॉटरी काढण्यात येणार आहे. सरकार कर्मचाऱ्यांसाठी तिजोरी उघडणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सरकार मोठी भेट देण्याची तयारी करत आहे. राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी लॉटरी काढली जाऊ शकते. कर्मचाऱ्यांना एप्रिल महिन्यात महागाई भत्त्याची थकबाकी मिळू शकते. ही थकबाकी मिळाल्याने कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. हिमाचल प्रदेश सरकार कर्मचाऱ्यांना थकबाकीचे पैसे देणार आहे. हिमाचल प्रदेशातील कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. हिमाचल प्रदेश सरकारने कर्मचाऱ्यांची थकबाकी देण्यासाठी अर्थसंकल्पही मंजूर केला आहे. याचा लाभ मोठ्या संख्येने कुटुंबांना होणार आहे. अर्थसंकल्पादरम्यान हिमाचल प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी एक एप्रिलपासून कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याचा चार टक्के हप्ता जारी केला जाईल असे सांगितले आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता देण्यासाठी दरवर्षी सुमारे पाचशे ऐंशी कोटी रुपये खर्च केले जातील असे सरकारचे म्हणणे आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यातही चार टक्क्यांनी वाढ झालेली आहे. आतापर्यंत एच टी सी फक्त एकदाच घेता येत होते. मात्र आता अंगणवाडी आणि आशा सेविकांसह मध्यान्ह भोजन कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्यात करण्याबाबत मोठी घोषणा करण्यात आली आहे. सरकारचे म्हणणे आहे की एप्रिल महिन्यापासून अंगणवाडी सेविकांच्या मानधनातही पाच हजारने वाढ केली जाईल, तर लहान कर्मचाऱ्यांच्या मानधनात चारशेने वाढ केली जाईल. अंगणवाडी सहाय्यकांच्या मानधनातही तीनशे रुपयाची वाढ होणार आहे. केंद्रातील मोदी सरकारने काही काळापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा केली होती. D A वाढीबाबत मोठी बातमी आली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वर्षातून दोनदा वाढ केली जाते. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के करण्यात आला आहे. यापूर्वी कर्मचाऱ्यांना छेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता दिला जात होता. हा महागाई भत्ता एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू होईल. कर्मचाऱ्यांना जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीन महिन्याची थकबाकी दिली जाईल, ज्यात पन्नास टक्के महागाई भत्ता भरल्यानंतर ज्यात पन्नास टक्के महागाई भत्त्यानंतर पुढील वेळी कोणत्याही बूस्टर डोसमध्ये कपात केली जाणार नाही. महागाई भत्ता शून्यापासून सुरू होईल आणि महागाई भत्ता कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात जोडला जाईल. धन्यवाद.